बीड जिल्ह्यातील माजलगाव तहसील कार्यालयावरती शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी भव्य बैलगाडी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
अहो सरकार आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करा, कर्ज माफ करा, अहो कर्ज माफ करा, नाही तर हातात कर्ज माफ. शेतकरी कामगार पक्षाचा शेतकऱ्यांच्या गुरांना दावणीला चारा भेटलाच पाहिजे. शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागलाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?
हा मोर्चा परभणी चौकातील वसंतराव नाईक चौकापासून ते छत्रपती संभाजी महाराज चौक या मार्गाने तहसील कार्यालयाकडे रवाना झाला. दरम्यान या भव्य बैलगाडी मोर्चाने माजलगाव शहर दणाणून सोडले. शेतकरीचा शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे, मोदी सरकारच्या विरोधात देखील या मोर्चाने जोरदार घोषणाबाजी केल्याचे देखील आपणास पाहावयास मिळाले आहे.
शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतमालाला किफायतशीर हमीभाव दिला पाहिजे, शेतकऱ्याच्या गुरांना दावणीला चारा पाणी दिलं पाहिजे, वयोवृद्ध शेतकऱ्यांना प्रतिमहा दहा हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे. यासह शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. आणि त्याचबरोबर आमचे जे काही दिल्लीला बांधव आंदोलन करत आहेत त्यांच्यावर जे काही सरकार दडपशाही करू लागलेलं आहे, या दडपशाहीच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी या ठिकाणी हा मोर्चा आणलेला आहे. आणि जर शासनानं दडपशाही थांबवली नाही तर आता फक्त आम्ही बळीराजा या ठिकाणी शासनाच्या दारात आसूड घेऊन आम्ही त्या गुराढोरासह आलेलो आहोत. पण यानंतर जर या सरकारनं दडपशाही थांबवली नाही तर या मंत्र्यावर, आमदारावर, खासदारावर हा आसूड आम्ही उगारल्याशिवाय राहणार नाहीत.